श्रीरामपूर विभागामधील गहाळ झालेले एकूण सहा लाख रुपये किमतीचे बावन्न मोबाईल शोध घेऊन त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले आहेत. तरी ही महत्त्वपूर्ण कामगिरी अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर विभाग यांच्या वतीनं करण्यात आले आहे. श्रीरामपूर विभागातील अहिल्यानगर उत्तर विभागामधील सतरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या कंपन्यांचे महागडे मोबाईल गहाळ झाल्यामुळे मोबाईल मालकांनी दिलेल्या तक्रारीवरून गहाळबाबत तक्रारी दाखल आहेत. त्या अनुषंगाने मोबाईलचे तांत्रिक विश्लेषणद्वारे तपास करत एकूण सहा लाख रुपये किमतीचे बावन्न मोबाईल हस्तगत केले असून मूळ मालकांना संपर्क करून उपलब्ध नागरिकांना ते मोबाईल परत करण्यात आले आहेत. गहाळ किंवा चोरी झालेल्या मोबाईलचा वापर सायबर गुन्हेगार किंवा अन्य गुन्हेगार हे त्यांना गुन्हा करण्यासाठी वापरत असतात. त्यांच्याविरुद्ध कोणताही डिजिटल पुरावा न मिळावा आणि मोबाईलचे मूळ मालक यांच्याकडे पोलिसांनी चौकशी करावी अशी दिशाभूल करण्यासाठी मोबाईलचा गुन्हेगारांकडून मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. त्यामुळे सर्व नागरिकांना अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे की आपल्या मोबाईलची काळजी व्यवस्थित घ्यावी. तरी संपूर्ण कारवाई अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, श्रीरामपूरचे अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, राहुरी पोलीस स्टेशन व अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर कार्यालयामधील चारुदत्त खोंडे, शंकर चौधरी, संतोष दरेकर, दादासाहेब लोंढे, सचिन धनाड, संदीप दरंदले, रामेश्वर वेताळ, सहदेव चव्हाण, अशोक गाढे, सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, सतीश कुराडे, नदीम शेख, सचिन ताजने यांनी केले आहे. एस मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.